रानात वनात धरती गगनात शिव माझा दिसतो, शिव माझा दिसतो माझ्या हृदयात बसतो. शिव माझा दिसतो माझ्या हृदयात बसतो. रानात वनात धरती गगनात शिव माझा दिसतो, शिव माझा दिसतो माझ्या हृदयात बसतो. शिव माझा दिसतो माझ्या हृदयात बसतो. शिव जटातून वाहे गंगेची धार, कंठी शोभे छान नागाचा हार. शिव जटातून वाहे गंगेची धार, कंठी शोभे छान नागाचा हार. साधा भोळा हा शिव सावळा, साधा भोळा हा शिव सावळा, कसा मनात ठसतो, मनात ठसतो माझ्या हृदयात बसतो. मनात ठसतो माझ्या हृदयात बसतो. रानात वनात धरती गगनात शिव माझा दिसतो, शिव माझा दिसतो माझ्या हृदयात बसतो. शिव माझा दिसतो माझ्या हृदयात बसतो. हाती शोभे त्रिशूळ सुंदर, अंगी भस्मान शोभे व्याघ्रांबर. हाती शोभे त्रिशूळ सुंदर, अंगी भस्मान शोभे व्याघ्रांबर. नद्यांची स्वारी करी त्रिपुरारी, नद्यांची स्वारी करी त्रिपुरारी, कसा ऐटीत बसतो, ऐटीत बसतो माझ्या हृदयात बसतो. ऐटीत बसतो माझ्या हृदयात बसतो. रानात वनात धरती गगनात शिव माझा दिसतो, शिव माझा दिसतो माझ्या हृदयात बसतो. शिव माझा दिसतो माझ्या हृदयात बसतो. शिवाच्या माझ्या लांब लांब जटा, माथ्यावरी चंद्र चमके रुबाब मोठा. शिवाच्या माझ्या लांब लांब जटा, माथ्यावरी चंद्र चमके रुबाब मोठा.
शिवदयाळू हा कनवाळू, शिवदयाळू हा कनवाळू, कसा गालात हसतो, गालात हसतो माझ्या हृदयात बसतो, गालात हसतो माझ्या हृदयात बसतो. रानात वनात धरती गगनात शिव माझा दिसतो, शिव माझा दिसतो माझ्या हृदयात बसतो, शिव माझा दिसतो माझ्या हृदयात बसतो. धन्यवाद माऊली.